नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना घेवड्याची भाजी बनवणार आहोत. म्हणजे घेवड्यामध्ये पण 2-3 प्रकार असतात. तर हा जो पापडी घेवडा असतो ना, चपटा, तर तो घेतलेला आहे मी इथे. पाण्यात टाकलेला आहे स्वच्छ, तो 2-3 वेळा मी धुतलेला आहे आणि पाण्यात ठेवलेला आहे. हिरव्या मिरचीचा आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, 7-8 लसूणाच्या पाकळ्या आहेत आणि आल्याचा तुकडा घेतलाय थोडा. आपण आहे ना हे भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं. हे छान आहे ना भाजून घ्यायचं. मिरचीला ना असे डाग पडले पाहिजे. ते आहे ना छान भाजलेलं आहे. गॅस बंद करून हे थोडं गार करायचं आहे आणि मग ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये मी भाजी करणार आहे. इथे मी ना एक पळी तेल तापायला ठेवलंय. आपण हे जे वाटलेलं वाटण आहे ना, आपण हे टाकून घेऊया. आहे ना मिरची, आलं लसूण आहे ना हे आधीच छान भाजलेलं होतं, त्यामुळे इथे काय जास्त वेळ लागत नाही भाजायला. आता आपण कांदा, आधी आपण कढीपत्ता टाकूया. आता आपण आहे ना कांदा टाकून घेऊया. कांदा छान आहे ना लाल करून घ्यायचा आहे. त्या कांदा चांगला लाल झालाय, टोमॅटो टाकून घेते. त्याच्यावर आहे ना आपण थोडं मीठ टाकूया. मीठ टाकलं ना की टोमॅटो पटकन मऊ पडतो. टोमॅटो आहे ना छान मऊ पडलाय. आता आपण थोडी हळद टाकूया. इथे एक अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा धणा पावडर आहे आणि 1 चमचा जिरा पावडर टाकायची आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. आपण हिरव्या मिरच्या टाकल्यात तर इथे 1 चमचा मी काश्मीरी लाल टाकते. हे छान आहे ना मिक्स केलं ना की आपण हे जे घेवडा घेतलेला आहे ना तो टाकून घेऊया. घेवडा निवडताना ना त्याच्या शिरा वगैरे आहेत ना पूर्ण छान काढून घ्यायच्या आहेत. ते मध्ये मध्ये आलं ना की असं केसासारखं वाटतं. तो छान साफ करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मगाशी पण आपण थोडं टाकलेलं, त्यानुसार मीठ टाका. आणि इथे ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे भाजून मी कूट करून ठेवलेलं आहे. एक 4 चमचे मी टाकते. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार टाका. मी इथे पूर्ण पाव किलो घेतलेला आहे घेवडा. हे ना मिक्स करून आहे ना छान एक 2 मिनटं आहे ना आपण जरा वाफवून घेऊया. मिनटं झालेलं आहे, हे मी थोडं वाफवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आहे ना पाणी टाकूया. मिक्सरचं भांडं जरा धुवून घेतलं आहे मी. भाजी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं ना तेवढं टाकून घ्या.
आणि आता हे झाकण ठेवून आहे ना एक 10 मिनटं ठेवून पुन्हा एकदा चेक करायचं आहे. 15 ते 20 मिनिटात भाजी शिजते. इथे ना 10 मिनटं झालेली आहेत. हे एक 10 मिनटं झाले ना की चेक करून घ्यायचं आपली भाजी शिजली की नाही. घेवडा नेहमी आहे ना हिरवागार आणायचा, म्हणजे तो ना असं कवळा असतो छान, असा निबर नाही आणायचा अगदी पोपटी वगैरे. भाजी ना शिजते पण पटकन ह्याच्याने. अजून एक 5 मिनटं शिजायला आला आहे तो, अजून एक फक्त 5 मिनटं आपण ठेवून घेऊया. इथे ना अजून 5 मिनटं मी ठेवून घेतलेले आहे. मोजून 15 मिनटं झालेली आहेत आणि ना भाजी खूप छान शिजलेली आहे. इथे वरून कोथिंबीर टाकूया आपण. इथे आपला ना पापडी घेवडा, तुम्ही याला काय म्हणताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा या घेवड्याला. तर असा हा आपला इथे घेवड्याची भाजी झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशी करता भाजी. पद्धतीने करून बघा, तुम्हाला आवडेल, खूप छान होते भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.